नमस्कार, मी प्रीती. The news प्लसच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. प्रथम एक नजर ठळक घडामोडींवर.
शहर गुन्हे शाखेच्या पथकानं धडाकेबाज कामगिरी करीत चोरीचे 6 गुन्हे उघडकीस आणत तिघा जणांना अटक केली आहे.
सोलापूर शहरातून चोरीला गेलेली कार धुळे येथून हस्तगत करण्यात आली. शिवाय शहरातील 6 मोटारसायकली आणि 2 मोटरपंप असे एकूण 8 गुन्हे शहर गुन्हे शाखेच्या पोलिसांनी उघडकीस आणले आहेत. 4 जानेवारी रोजी नई जिंदगी मजरेवाडीच्या मोकळ्या जागेमध्ये दुचाकी विक्रीकरिता थांबलेल्या निशांत बापू बनसोडे वय 19 राहणार अवंतीनगर भाग 1 याला ताब्यात घेऊन चौकशी केली तेव्हा दुचाकी चोरल्याचं त्यानं सांगितलं. त्याच्याकडून 3 दुचाकी हस्तगत केल्या. 12 जानेवारी रोजी तानाबाना चौक ते वल्याळ मैदानाकडे जाणाऱ्या रोडवर अंधारात चोरीची मोटारसायकल घेऊन एक जण थांबल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पथकानं जाऊन संशयिताकडे चौकशी केली असता त्यानं त्याचं नाव विशाल आनंद ढेरे वय 20 राहणार मड्डीवस्ती तुळजापूर नाका, मूळ राहणार वडजी, पोस्ट बोरामणी, तालुका दक्षिण सोलापूर असं सांगितलं. त्याच्याकडून 2 मोटारसायकली हस्तगत केल्या. पथकानं गस्ती दरम्यान संशयित अक्षय अमोल कदम वय 30 राहणार मराठा वस्ती भवानी पेठ याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याच्याकडे एक मोटारसायकल मिळून आली, जी त्यानं बनावट चावीनं चोरली होती. 24 जानेवारी रोजी कारचा शोध घेण्यासाठी धुळे येथे गेले असता तेथे अभिजित दिलीप चव्हाण वय 30 राहणार मेन रोड चव्हाण ज्वेलर्स बाजारपेठ बालाजी मंदिराजवळ पिंपळनेर तालुका साक्री जिल्हा धुळे याच्याकडून कार हस्तगत करण्यात आली. ही कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली फौजदार मुकेश गायकवाड, पोलीस अंमलदार नंदराम गायकवाड, वाजिद पटेल, योगेश बर्डे, संजय साळुंके, सिद्धाराम देशमुख, अजय गुंड, प्रकाश गायकवाड, मच्छिंद्र राठोड, बाळू काळे यांनी पार पाडली.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.